हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आज काल शूट घ्यायचा होता पण प्रॉब्लेम असा झाला का शूट घ्यायलाच मला वेळ नाही भेटला आणि काही असं असतं की ते आपण घेऊ शकत नाही, कारण आपली जरी इच्छा असली तर समोरच्याची इच्छा नसती. तर मग मी कालचा ब्लॉग हेच नाही केला. तर हा ब्लॉग तुम्हाला उद्या पडन, कारण मी आदल्या दिवशीच ब्लॉग हे करून ठेवत असते मग, कारण दुसरे सकाळ सकाळ अपलोड झाला ना तर बरं म्हणतं. मग काल शूट नाही केल्यामुळं ते आज सकाळी टाकण्यात नाही आला. तर आणि तुम्हाला सांगते तिथून पुढं रात्री शेळ्यांची हे परत एक शेळीची डिलिव्हरी झाली. तर तिला मुलगी झाली शेळीला आणि पार साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान कळालं, ती घाण टाकायला लागली. म्हणलं ही हे होती काय नु, कारण बारकले दुसरे पिल्लं होते ना पहिले तुम्हाला दाखवले, तर ते हे होते बारीक आहेत ना अजून. तर मग त्यांना पाजायसाठी मी तिकडं गेलेली शेळ्याच्या गोठ्यात, तर अचानक बघितलं तर ही पण कळा देती. तर म्हणलं आता हिला हे होऊस तर नाही का जणूस तर आमच्याकडे जाण्याचं म्हणतात. वेगळ्या वेगळ्या भागात भाग बदलला की वेगळी वेगळी भाषा असते. तुमच्याकडं काय म्हणतात मला माहीत नाही, आमच्याकडं जाण्याचं म्हणतात, कुणी यायला झाली पण म्हणतात. तर मग ती रात्री जवळजवळ तिला दहा सव्वा दहाला जणली ती. आणि तिथून पुढं मग त्यातली त्यात ते एक तिचे दोन पिल्लं झाले. एक पिल्लू मेलेलंच निघलं, बोकड होता तो मेलेलाच निघाला. तर मग पाट एक पाट होती, तर पहिलं रू असल्यामुळं हे पण भरपूर बारीक झाले ते पिल्लं. आणि मग म्हणलं आता बारीक हे तिला थोडंसं असं उठून पिव पाजावं बिजावं लागन, पाजूस तर ते करूस तर थांबावं म्हणलं इथंच. मग मला जवळजवळ वाटले वाजले रात्री बारा, तर झोपायला सा म्हणजे सव्वा अकराला आले मी आतमध्ये आणि घरात आल्यावर झोप पण येईना. तर परत गेले बारा वाजता. मग बारा वाजता झोप लागायला लागली, मोबाईल बघितला बघितला बारा वाजता झोप लागायला लागली. मग गेले तिकडं, तर जार नव्हता पडलेला तिचा, तरी पण जार पडायसाठी जागी थांबायचं होतं. पण सकाळी तुम्हाला माहीतच आहे की जसं की बाजरी घेतलेली उक्ती काढायला आणि शेळ्याच्या डिलिव्हरी आता नेमकं सुरू झाल्या. अशी गंमत झाली का घरी बारीक बारीक बाळ झाले आणि जा कामाला गेल्याशिवाय पर्याय नाही. कामाला गेल्याशिवाय पर्याय नाही म्हणजे घरी राहता आलं असतं, तसं हाजरीने गेलं असतं तर, पण आता उक्तं घेतल्यामुळं आणि थोडं लांब असल्यामुळं मग ते नाही ना जमत, कारण बाया मग हे करतात ना, ते म्हणतात आमच्या अंगावर टाकून दिलं. एक तर आम्ही दोघी तिघीतच घेतलेलं आहे.
आणि मग मी नाही गेले तर त्या घरच्या घरच्या दोघी मग त्या नाही हे व्हायच्या ना, जायच्या, म्हणजे त्यांना कटाळी येईन. त्यांनी एक तर बळच मला उघडीत घातलं, चल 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 तुझ्या नादानी बाजरी तेवढी होईन. तर मग धड घरी राहता येईना अशी गंमत झाली. तर म्हटलं जाऊ द्या, बरं झा रात्री झाला ताण, पण मग रात्रीच हे झाल्यामुळं, रात्रीची आल्यामुळं एवढं काही टेन्शन नाही वाटलं. तर मग तिचं हे झाली, डिलिव्हरी झाली, बारा वाजले रात्री झोपायला. हा सकाळी परत पहाटेच उठले, आवरले, स्वयंपाक बिपाक केलाय, सगळं आवरलंय. आणि ते शेळीला धुतलं बितलं, पिल्लांना पाजलं, त्या बारकाल्या टाबरांना. म्हणलं आता जेवायचंय, जेवण करते आणि तुम्हाला दाखवते पुढं पिल्लं जाऊन तिकडं. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. आणि दाखवते तुम्हाला जा जेवण करून जेवण करून द्या मला आधी, मग तुम्हाला ते टाबरं दाखवते. तर आता चार झालेत आणि तरी अजून एक राहिली, तर ती दोन देत असते दरवेळेसच. आता यंदा माहीत नाही किती देईन. चला मग दाखवते. चला मग घाई घाई घाईत घाई तुम्हाला पण गाडी आली नाही राही बघा कामाला जायला. पण आता तुम्हाला टाबरं दाखवायचेत तर तुम्हाला बाहेरूनच टाबरं दाखवते आता. मग दाखीन मी म्हणता बघ इथं दोन आणि इकडे बसले दोन, चार टाबरं आहेत. तर त्यांना पाजायचं, हे करायचं असं सकाळ धरून रात्री पण बारा वाजेपर्यंत झाले आणि सकाळी पण धावपळ चालूच. तर आता आवरलं का मा इकडं? हा आवर आलाय दादा. हां बरं बरं. आणि यांना म्हणलं चारा टाका, त्यांना ते यायलेले आता, तर त्यांनी टाकले गवत आणून, आता खात्यात त्या गवत. इकडे गायांची तयारी करू राहिले, तर परत गायांना बी टाकू राहिले. तर इथं ही म्हशी देवी खांदलेली, इथं अजून ते बुजिनातच नीट नाटकच करीना, कधी करतात काय माहिती. तिथं नळ काढायचा आहे. तर चला मग दाखवते तुम्हाला पुढं गेल्यावर, बाजरीच्या वावरात गेल्यावर बाजरी काढताना. तर आले वावरात बाजरी काढायला. नाही बा बघा इकडचा राळ. येता येता खरेदी केली, नवीन सनकोट आणला, घातला पण लगेच. इकडं पण कर्माला लय करमत आहे की नाही? हां हां. <laughs> आणि बाजरीचं दडपण दिसत ना.
हा बाजरी पा किती छान आहे, टपार टपार कणस आहेत मोठेले. नाही पा, बाजरीची भाकर मिरची खायला छान लागते. हे कशाचं झाड असन बरं? नाही नाही, कमेंट करून सांगा आम्हाला, काय ओळखा ते झाड कशाचं आहे. कोंबडा पाहिलं का तुम्ही? कोंबडा पाहिलं याच्यात? हा बघ, ह्या झाडाला कोंबडा म्हणतो बरं का आम्ही पहिले लहानपणी. इथं दिसला अचानक एक ढगळा, आता नजरेच नाही पडत कुठं, पण एक ढगळा दिसला तर म्हणलं दाखव यांना. आमच्याकडे याला कोंबडा म्हणतात ह्या गवताला, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. अजून दोन दिवस बाजरी हलत नाही, दोन दिवस हाईत केला पळपळ. आता शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या सगळ्यांच्या बाजऱ्या काढून झाल्या, आमचीच राहिली. हे तुरी खुरपायच्यात नंतर याच्या खाली सोयाबीन आहे, सोयाबीन काढायचं आहे. तर चला मग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्रा सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या आणि बाय.